भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला दिलेलं संविधान ही देशासाठी मोठी देणगी आहे. त्याचबरोबर संविधानानं दिलेला सर्वांना समान एकमताचा अधिकार यामुळे देशाची लोकशाही मजबूत आहे, तिला कधीच धोका निर्माण होऊ शकत नाही. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, एक विचारवंत आणि समाजाला दिशा देणारे एक व्यक्तिमत्व अशी ओळख असणाऱ्या बाबासाहेबांना माझं अभिवादन आहे, अशा शब्दात अहमदनगर दक्षिणेचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. ते आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन या निमित्तानं करण्यात आलंय. कर्जत तालुक्यातल्या सिद्धार्थनगर डिकसळ येथील एका कार्यक्रमात डॉक्टर सुजय विखे पाटलांनी भेट देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी त्यांच्यासमवेत आमदार प्राध्यापक राम शिंदे तसंच विविध प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचार दौऱ्यावर विविध गावांना गाठीभेटी करतायत. विकास हेच माझं ध्येय आहे असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळात झालेल्या कामांची माहिती ते लोकांना देत आहेत. याबरोबरच आपण खासदार असताना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यासाठी आणलेला निधी आणि त्यातून झालेली कामं यांची माहिती ते लोकांना देत आहेत. त्यांच्या प्रचारात विरोधकांवर कोणत्याही टीका टिप्पण्या नसल्यानं त्यांना लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त परिसरात मोठ्या प्रमाणात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. ठिकठिकाणी मिरवणुका, प्रबोधनात्मक कार्यक्रमांना देखील डॉक्टर सुजय विखे पाटलांनी भेटी दिल्यात.
अजय बैलुबे मित्र परिवाराच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय शिंदे साहेब, सर्व उपस्थित असलेले बार असोसिएशनचे सन्माननीय सदस्य, सर्व सन्माननीय माजी नगरसेवक, पदाधिकारी, आज या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.